अंजनेरी वाढोली.
हा, वाढू.
वाढोली येथील अमृता या आपल्या डांगी जनावर या गाई पाळतात. त्यांना ते म्हणतात मग साधारण 65 वर्ष झाले तसे डांगी गाई पाळतात. आज भारतीय वंशाच्या गाई आमच्या वाढोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी भारतीय वंश जगला पाहिजे असं गव्हर्नमेंटचं पण म्हणणं आहे. तर आमच्या वाढोली गावामध्ये डांगी जनावर त्यांनी 65 वर्षापासून पाळतात. बाबा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
अमृता दादा महाले.
माले. आणि या याच्यामध्ये पूर्ण कुटुंब बघता का गाईच? या गाईचं घर पूर्ण घर पाहतं?
पूर्ण पाहत.
गाई किती आहे सर्व?
लहान मोठं 40.
इकडे बघा.
हा.
लहान मोठं 40.
हा.
आणि डांगी जनावर आहे सर्व?
डांगी आहे.
आणि तुमच्या गावात पण आहे ना काही?
आहे ना, सात कळप आहे अजून.
अजून सात कळप आहे त्यांच्या गावामध्ये.
हा.